लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठी बातमी, महत्त्वाची बातमी, ताजी बातमी. सध्या जर बघितलं तर जे बाराव्या हप्त्यासंदर्भातलं मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे पुढच्या काही दिवसामध्ये बारावा हप्ता जमा होणार आहे. यामध्ये जर बघितलं तर सर्वात मोठी सरकारपुढे अडचण आहे की ज्या बोगस लाभार्थी आहे त्यांना यातून वगळण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे त्यांची यादी समोर येत आहे. काही गव्हर्नमेंट नोकरदार आहे, तर काही जर बघितले तर जे मोठ्या या ठिकाणी बिझनेस वुमन आहे, तर काही मोठ्या उद्योगामध्ये सामील आहे. त्यामुळे त्यांना आता हे पैसे मिळणार नाही. म्हणजे ज्यांचे स्वतःचे उद्योग आहे मोठे, जी एस टी वगैरे त्या भरतात, तर त्यांना ही रक्कम मिळणार नाही. मात्र ज्या गरीब महिला आहे त्यांना ही रक्कम नियमाने मिळणार आहे. योजना बंद होणार नाही. कोणत्याही खोट्या बातम्यांपासून सावध राहा आणि याचे पैसे जे आहे पुढच्या काही दिवसामध्ये जमा होणार आहे. सरकार प्रोसेस करत आहे. जशी प्रोसेस पूर्ण होईल तसा जसा जी आर येईन, जी आर आल्यानंतर लगेच जे आहे पैसे बँक खात्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होतील आणि सर्व लाडक्या बहिणींना जे आहे पंधराशे रुपये पुन्हा एकदा खात्यात मिळतील. एकवी एकवीसशे रुपयासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे, मात्र पंधराशे तर नियमित मिळणार आहे. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ बघितल्याबद्दल.